निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ SKP Zatka news YouTube channel सुरू करण्यात आलं आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. पूर्वीच्या काळी घरोघरी चुली असायच्या, पण बदलत्या काळानुसार चुलींची जागा गॅसने घेतली. वेळेची बचत, भांडी खराब न होणे, धुराचा त्रास न होणे अशा अनेक त्रासांपासून महिलांची सुटका झाली. पण याचे काही साईड इफेक्ट्स देखील आहेत. सिलेंडरमध्ये मिथेन नावाचा गॅस असतो. याचा डायरेक्ट वापर आपल्या आरोग्यासाठी हानिकारक आहे. बऱ्याच वेळेला महिला गॅसच्या आचेवर ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी, मक्याचे कणीस, भरीत करण्यासाठी वांग, कांदा, खोबरं, वेगवेगळे पापड भाजतात. पण असे डायरेक्ट गॅसच्या आचेवर भाजल्यामुळे आपल्या शरीराला धोका संभवतो. त्यामुळे डायरेक्ट गॅसवर काहीही भाजायचे नाही. जर आपण गॅसच्या आचेवर भाजलेले पदार्थ खाल्ले तर कॅन्सरची शक्यता असते. पहिला कॅन्सर घशाचा होतो आणि दुसरा कॅन्सर आतड्यांचा होतो. त्याचं कारण असं की आपल्या रोजच्या वापरातील सिलेंडरमध्ये काही विषारी लिक्विड्स आहेत. त्या लिक्विडपासून आपल्याला कॅन्सर होतो. त्यामुळे गॅसवर डायरेक्ट काहीही भाजायचं नाही. आपले आणि आपल्या परिवाराचे आरोग्य सुरक्षित ठेवा, हेच SKP झटका न्यूज चॅनलकडून आवाहन.